बघू शकता माऊल्याने नवीन बी एम डब्ल्यू आणले. बघा आता कशी चालवत होतो. Please fast fast. अरे वा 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 वा, <laughs> rider पडला. <laughs> rider चा accident झाला, डेंजर accident झाला rider चा.
ब्रेक मारला मी, खालचीच साईडला दिला.
आता आता इथं हे बघ. <laughs> ते आदर्श आहे. जशी लाईट आता माझी माझी कॅमेरावर आले सर्वजण. शिट. चला आपण खाली जाऊ. तुम्हाला दिसेल बघा माझ्या चेहऱ्यावर येताना एकाच दुसरी असेल तर. हे बघ, हे बघ, हे दिसतं ना. मग नानीचं सांगणार ना, दोघंही छापायला घेतलं ना जाम. तर फुल पैसा छापायला घेतलं दोघी. Order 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 order. उद्या पण वाटतं नानीला काहीतरी सागावला ऑर्डर आहे. हॅलो गाईज, Anil salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालोय नाक्यावर, डायरेक्ट ए टी एममध्ये जातोय, कारण की काम चालू आहे, त्यांना पैसे पण द्यायचे आहेत. माझ्याकडे पैसे संपलेत आता सध्या. चला पहिलं ए टी एममध्ये जाऊ आणि गणपती पण बघायला जायचं आहे आपल्याला पाच दिवसाचा. दोन गणपती होतले, त्यातला एक बघून आलोय. त्या दिवशीचा ब्लॉग बघितलं असेल तुम्ही विसर्जनाचा, ज्या दिवशी पूर्ण दिवस फिरलो आपल्या संजय नानासोबत त्यांच्या घरी. पाच दिवसाचा गणपती आहे आणि आजचा विसर्जनाचा दिवस आहे वाटतं. तर आज मला गणपती सुद्धा बघायला जायचं आहे. नाक्यावर आलो मग तिकडेच जाणार डायरेक्ट गणपती बघायला. बघू चला. आणि हे बघा दोघं चालले शाळेमध्ये, कसं दिसतं बघा दोघं, एक काला एक गोरा. बघा हे पोटल्या नुसता पोटल्या, याला चालायला कंटाळा येतं नेहमी ना.
जा ना, जा खानाला.
चालायला कंटाळा येतं ना तुला, चालायला कंटाळा येतं ना पोटल्या तुला.
जा जा. हा, जा येतो.
येत स्वतःहून बोलतोय, कारण की तो जरा जाऊन दे, सांगून सांगून समजणार नाही त्याला, त्याला प्रेमाने सांगितलेलं नाही समजत तो. चला डायरेक्ट नाक्यावर नेऊनच तुम्हाला भेटतो मग. काहीच पोचलोय मस्त नानांच्या घरी. हो गणपती खाली आहेत का वरती आहेत दाखवतो तुम्हाला मी. प्रणय मस्त रात काल रात्री हल्दी नाचले, सकाळी पेपर देऊन आला लवकरच. आणि दीदी बघा कोमलची पोर नाही, मग कोणची छोट्याचा पोर आहे का?
नाही, छोट्या
ए काय हसतो कसा, सेम आज्याच्या पोराची सारखं दिसतोय.
ईशान.
चल मग आता खाली. मला वाटली कोमलची. आता राहिलो घरी गणपती बघून. त्यांचं इथं लग्नाची गडबड चालू आहे म्हणून मी काही जास्त वेळ तिथं शूट वगैरे काय नाही केला, फक्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, थोडासा शूट केला आणि लगेच निघालो. आणि आता तो माणूस येणार आहे ज्याला पैसे द्यायचे, त्यांनी मला फोन केला म्हणून पटापट निघून आलो. चला थोड्या वेळाने तुम्हाला पुन्हा भेटतोय. बघू शकता माऊल्याने नवीन बी एम डब्ल्यू आणले. बघा आता कशी चालवत होतो. चालव रा.
तर rider झाले तो मस्तपैकी, पण मोठी सायकल त्याला कसा वेटनुसार जमत नाही. तर rider बघा कसा हेल्मेट वगैरे घालून आता आता येईल बघा. Come fast.
Fast fast ये लवकर ये.
rider बघा rider. आई शपथ, <laughs> rider ने ठोकले डायरेक्ट.
बघा.
<laughs> नवीन ड्रायव्हर आहे, डायरेक्ट ठोक दिया rider ने. ना ना तर रिक्षा चपटा करशील तू. <laughs>
तू तिकडे जा, मी येता. तू तिकडे जा ना.
मी चल, मी तिकडेच येतो. चल ये ये.
ये. जा मी
नवीन rider डेंजर आहे, डायरेक्ट ठोकून देत. याला आपल्याला ना ठोकणार तर बरं आहे. <laughs> हे असतं बघा मंथन.
ए चला रे, चल.
मंथनचं मंथनचं पार्टनर आले ना सगळे जण. हे बघा rider come fast please, fast fast. अरे वा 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 वा, rider पडला. rider चा accident झाला, डेंजर accident झाला rider चा.
ब्रेक मारला मी, खालचीच पाय न दिला.
आता पाय ना दिला तुम्ही, तुम्ही ब्रेक कसा आता हात देऊन मारला तुम्ही.
ब्रेक संपला आणि हात सोडलं.
डेंजर accident झाला rider चा. चला आपण आपल्या कामाला जाऊ, तोपर्यंत मम्मी वाट बघत असेल.
चला मी बी येतो.
यांना दोघांना इथं ठेवतो, सुहानीला पण घरी ठेवले. सुहान चांगला नाक्या होता, पण बरं चाललो मी वरती. चला काहीच मस्तपैकी हाफ डे मारून आले सगळे जण शाळेतून. आज त्यांचे हाफ डे होती, चार पाच दिवस आहे वाटतं हाफ डे. आणि येतो मस्त सुट्टी होती याची.
बॅट बॉल
यो हाफ डे, यो हाफ डे, तो हाफ डे, हाफ डे होती आज शाळेमध्ये.
बॅट बॉल
चार का पाच दिवस हाफ डे आहे. आणि तो त्याची शनिवार त्याची पण हाफ डे. यांना हाफ डे नसतं, यांना फुल डे असतं आदर्श वगैरे यांना. पण काय माहिती आज कसे हाफ डे पेपर वाटतं चालू झाले तसं मला वाटतं.
नाही, पेपर चालू नाही अजून.
त्यांचं नाही रे, दुसऱ्यांचे पेपर चालू झाले म्हणून वाटतं त्यांना हाफ डे दिले. पाच सहा दिवस काहीतरी कंटिन्यू, आणि परत पाच का सहा दिवस सुट्ट्या आहेत. बघू काय तेव्हा आले तेव्हापासून नुसतं क्रिकेट क्रिकेट क्रिकेटच चालू आहे त्यांचा.
नाही, एकच एकच. आम्हाला क्रिकेट जाते, आम्ही तो करतो. ए म्हणजे का
बघा बघा याची बॅटिंग बघा, बॅटिंग बॅटिंग. ओ शपथ, क्या सिक्स मारा रे तूने.
एक तर आधीच कटला.
हा चार बॉल हुकलास.
ए प्लास्टिकचा बॉल आण नाही तर काचा फोडला का माझ्यावर.
हा बघू बघू, चार बॉल हुकलास. चल वाईट,
वाईड आहे, वाईड बॉल कुठे गेला?
चल चार बॉल हुकलास तू. चला चाललो मस्तपैकी रस्त्यावर. बघू तुषार काय बोलतो. तुषारने केलता फोन, बोलतो लग्नाला जायचं. मी येत नाही लग्नाला, जा तुम्हीच. मित्राचं लग्न आहे, आपला पडलेगावचा मित्र आहे ना, त्याचा लग्न आहे सौरभचा. नावड्याला जाणार आहे नवरा इथून. मला आले कंटाळा, मीच नाही कुठे गेलो. तो सांगतो मला, बोलतो लग्नाला येतं का. बघू आहे की नाही घरात. घरात असेल तर थोडी मज्जा करू आपण, घेऊ ते भेटतो तुम्हाला. बाई बाईची मस्त मस्ती भेस्ती गेली आणि कोंबड्या लावतो बघा आता कोंबड्या.
कोंबड्या अटकवल्या तरी अर्ध्या बाहेर आहेत, कडकनाथवाल्या बाहेर आहेत, फॅन्सीवाल्यांना लॉक लावतोय बघू शकता. आणि लग्नाला चालले, मला माहिती होतं लग्नाला चालले हो, मी तुम्हाला आधीच सांगितलं का लग्नाला चालले हो. मला बोलता येतं का, मग मला ना मला नाही यायचं, तूच जा एकटा लग्नाला. आता चाललंय इस्त्री करतो बाईक कपड्यांना, मग थोड्या वेळा निघेल. आम्ही चाललेलो गणपती बुडवायला, पण प्लॅन कॅन्सल केला आणि डिडू नुसती मागं लागले, चल चल मामा चल मामा चल मामा मामा घरी होती मगाशी, पण मी शूट नाही केला. बाई लोक निघलं मस्त आहे की दोघं जण जायला. हे बघा गाडी फिरवतात लगीन सातचा, आता वाजले स- सव्वा सात साडेसात व्हायला आलं आणि आता निघले लग्नाला. आणि नावड्याला जायचं बाई लोकांना लोकांना. अरे लाईट तर चालू कर गाडीची. हो बाई, हो बाई लाईट तर चालू करा. नवीन ड्रायव्हर आहे समजून टाका, अजून काही त्याला गाडी फिरवत नाही, इकडं तिकडं बघता बघू शकता. Danger scene, danger danger. Light तर चालू कर, लाईट तर चालू कर. धन्य हा, आता लाईट चालू केली, आता व्यवस्थित जा, बाय बाय. हा डेंजर ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हर आहे, तर काय बोलणार त्याला. चालले आता नावड्याला. आता किती ट्रॅफिक आहे, जाम ट्रॅफिक आहे. इथून कल्याण भटच पार करता करता त्याला तास जाईल. की आताच पप्पूना जस्ट आला बोलतो मीच अं, मधून म्हणजे डीपी रस्ता आहे ना आमचा, तिकडून आले. बघू आता किती वेळ लागतोय ना. चल म्हणजे ते तर जाऊन येतील, आपलं आपण आपण काम करू. चला आता निघालो एक घरी, बघू. मला दाखवतो पाखरं, म्हणजे घराला कीड लावतात ना ती पाखरं. आता लाईट खूप सर्व घरात घुसलेली, मी बंद केली लाईट आहे बघा. आता ही पण बंद केली पप्पांनी लाईट, कारण की ना पूर्ण म्हणजे घरामध्ये ती पाखरं घुसतात आणि नुसतं इलविल इलविल करत होतं मगाचपासून. आता इथं हे बघ. <laughs> ते आदर्श आहे. जशी लाईट आता माझी माझी कॅमेरावर आले सर्वजण. शिट. चला आपण खाली जाऊ, तुम्हाला दिसेल बघा माझ्या चेहऱ्यावर येताना एकाच दुसरी असेल तर. हे बघ, हे बघ, हे दिसतं ना डेंजर. कोणाच्या तरी घराचे म्हणजे वालवी लागली असेल ना त्याची निघले ती पाखरं सगळी. आणि सगळी सर्व खाली पण लाईट बंद केली सगळी, कारण की कोणाची इथून निघले माहिती, जिथं जिथं फोकस असेल ना तिथं तिथं लाईट असेल तिथं तिथं जातील ते. तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा मला. चला तर गाईज मस्तपैकी जेवण केलं आणि निघालो आता चालला. बघू आज पण कोण कोण येतं का नाही. आणि आज तिकडं चालू आहे कार्यक्रम, तर आपण इकडंच आजच्या दोन राऊंड मारायचा प्रयत्न करू आपण आपल्या नेहमीप्रमाणे, कारण की उद्या तिकडे जायला भेटेल आपल्याला. आणि बघू आता ब येतंय की चेतना नानी कोण कोण येतंय.
तर उतरले खाली गाडीवर, मग तर नंतर कवर सुद्धा टाकायला लागेल. आणि कुत्रा नेहमी बसतो ते वाट लावतो सीटाची. आता कवर पण आणलं एक, म्हणजे जुन्या गाडीचा होता, मला भेटला वरती टेरेसवर ठेवलेला, तो धुतलाय. आता बघू, पोचलाय खाली तसा. आता नानांच्या घरात जातो. नानाची तब्येत जरा थोडी डाऊन होती मग अशी, कारण की गेलो होतो मुंबईला कुठं दवाखान्यामध्ये, तिथून आलाय आणि बसलेला. नानी बसले ओवा खाजवीत मस्त
ये का बस तुला करताय पण ये निघाल
ओवा करीत होती. आता मी दाखवत नाही, जाऊन दे, ते माहित आहे ना. चला चला तर काहीच निघालो चालायला. आता चेतना आले मेकअप पार्लर कुठे गेली ती काय माहिती, मानपाड्याला. मी फोन केला मगाशी, तर बोलतं लोडामध्ये आहे. आता बोलता येतं दहा मिनिटामध्ये, दहा मिनिटं आले. आता वाटतं गेले जेवायला. आता येतं का ना माहीत नाही चालायला, पण आम्ही तर नक्की जाऊ चालायला. चला तर काही चालायला गेलो, तिघच जण होतं, कोण नाही आला. मस्त दोन राऊंड मारले, आता चाललो घरी. आणि बरं वाटतं दरवाजा लावून ठेवलं, बघू दरवाजा खोलतं का नाही, कारण की नानी बोलतो मी चाललो झोपायला. आणि कसा वेळ पण झाला तेवढं, साडे अकरा वाजून गेले. दरवाजा ठोकतोय. ती पण थकून आली, ती पण मेकअपच्या ऑर्डरला गेली. ती चेतना, चेतनाने दोन ऑर्डर वाजवले आज. पहिला कुठं होती तिथून लगेच मग मानपाड्याला गेली, सेकंड ऑर्डर वाजवला नाही, आता आले म्हणजे अकरा वाजता परफेक्ट अकरा वाजता घरात एंट्री केली तिने. अभी फुल पैसा छापने लगे. ती कोणची असं जेलती ना, फुल फुल पैसा छापने लगे ना बस. चला नानी येतं तोपर्यंत वाट बघतो, नानी नाही आली तर मग कॉल करतो. आली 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 आली. चला बाय बाय. दिसलीस तू. चला तर काही नानीने खोलला दरवाजा, मी पण चाललो घरी. हा मग नानी तर सांगणार ना, दोघंही छापायला घेतलं ना जाम. तर फुल पैसा छापायला घेतले दोघी. Order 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 order. उद्या पण वाटतं नानीला काहीतरी सागावला ऑर्डर आहे, बघू. चला आता पोचलोय घरी, गाडीवर कवर टाकतो ना, मग पुन्हा भेटतो तुम्हाला. चला तर काही आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.